नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आज अनंत चतुर्थीचे बाप्पा जात आहेत आणि तुम्हाला माहिती आहे का की गावखडी गावात कसं आमच्या इथे आहे ना जास्तीत जास्त गणपती बाप्पा हे अनंत चतुर्थीपर्यंत असतात आणि त्या दिवशी खूप गर्दी असते रस्त्यावर आणि असं नाचत गाजत मस्त जातात. चल बघूया. गावखडी गावातील भंडारवाडीतील सुरकरवाडी, पेटकरवाडी, तोडणकरवाडी प्रत्येक वाडीची मिरवणूक वेगवेगळी असते. याआधी काही घरातील बाप्पांचं विसर्जन झालं होतं, पण तरीही आज अनंत चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरातील सदस्य या मिरवणुकीत सामील झाला होता. गावखडी गावात ही पद्धतच आहे की प्रत्येक जण एकमेकांच्या सुखदुःखात, सणात सहभागी होत असतो. अगदी बाप्पाच्या आरतीला सुद्धा वाडीतील सर्वजण एकमेकांच्या घरी जात असतात. आमच्या बाप्पाचं विसर्जन हे गौरी गणपती विसर्जनाच्या दिवशी झालं होतं, पण तरीही माझी इच्छा होती की या मिरवणुकीत आपण सहभागी व्हायचं आणि मी मनोभावे माझी इच्छा पूर्ण केली.
काय करते?
तुम्ही पाहू शकता छोटी मुलंही किती तल्लीन झालेली आहेत या मिरवणुकीत. ही मुलंही मोठ्यांचं अनुकरण करताना दिसली या मिरवणुकीत. बाप्पा पुढच्या वर्षी परत येणार या भावनेने बाप्पाला आज आनंदाने निरोप द्यायचा होता. प्रत्येक जण गुलालाने माखून गेलेला आणि या मिरवणुकीत तल्लीन झालेला दिसत होता.
hrishabh todankarच्या वाडीत आपण चल जाऊया, खाली जाऊया. चल बा, आपण पटापट जाऊया तोपेक्षा.
डीजेचा आवाज नाही किंवा स्पीकरचा आवाज नाही, अगदी साधेपणाने पारंपरिक पद्धतीत टाळ मृदुंगाच्या गजरात ही मिरवणूक निघत असते प्रत्येक वर्षी.
हॅलो. दमल्या.
पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. साकी तो हा नाम्याची पीर साकी तो.
बाप्पा बघ किती छान आहे. नाही, आमचा गेला बाप्पा.
पंधरा रुपये.
जा घे जा. या मिरवणुकीत शुभमने पण खाण्यापिण्याची मज्जा करून घेतली. मग काय, कोल्ड्रिंक किती आणि दाबेली किती, त्याचा वेगळाच थाट. हे कुठल्या वाडीचे आहेत? हे शिवगणवाडी वगैरे तिकडून आहेत वाटते, सुतारवाडी. हा सुतारवाडी काय?
एवढा मोठा आहे तरी. अर्णव अर्णव.
हे बघ कसं नाचतात. हा हा
यो.
घेतलं घेतलं. तुम्ही पण नाचा.
ए, चल चल चल.
गावखडी गावात जास्त बाप्पा अनंत चतुर्थी दिवशीच जातात, त्यामुळे खूप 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 धमाल येते. आणि अगदी सगळ्या वाड्यातील गणपती बाप्पांची मिरवणूक आहे इकडे आणि इथेच बाप्पाचं विसर्जन केलं जातं. नेहमी आपण येतो येतो इकडे, तुम्ही पाहू शकता इकडे पीर बाबांचा दर्गा दिसतोय आणि इथे बाप्पाचं दर्शन.
आमच्या गावखडीच्या समुद्रावर नदी, गावखडीची नदी,
मुचकुंदी नदी, मुचकुंदी नदी. तर ऍक्च्युली गौरी गणपतीचे पण कमी असतात बाप्पा आणि जास्त इथे बाप्पा अनंत चतुर्थी दिवशीच विसर्जन होतं.
मछली,
मस्त, खूप छान वाटतं.
पूर्ण वाडी, पाटीलवाडी, टोडंकरवाडी,
पाटीलवाडी, तोडणकरवाडी, पेटकरवाडी, ब्राह्मणवाडी, शिवगणवाडी, सुतारवाडी, कुंभारवाडा, सर्व वाड्यातील बाप्पांचं विसर्जन आज जास्तीत जास्त आज होतं.
ब्राह्मणवाडी.
तुमच्या बाप्पाचं झालं विसर्जन? अच्छा, हा तुमचा बाप्पा आहे. Okay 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 okay. आपल्याला माहितीच नाही यांचा बाप्पा इकडे आहे, पण बाप्पाचं तोंड त्या बाजूला आहे. शुभम बाबू आमचा बघा कसा रंगलाय.
शेतीवर चल पहिलं.
शुभम बाबू पहिला बघा या पिशव्या सांभाळतोय.
ए, शुभम.
दाबेली घेतलेली आहे, दाबेली.
काय रे मीर खटके
दाबेली किती आणि कोल्ड ड्रिंक किती.
गुलाल पाहिजे काय? हा पाहिजे. गुलाल लावून आली रे.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हे गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
तो बाप्पा बघ एवढा मोठा आहे.
काल तुला कॉल लावलेला, तू खा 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 करून दाखवतो.
पट्टी लावली ते वेगळा दिसतो. मी माझ्या बालपणापासून बघते की ज्यावेळी विसर्जन असतं त्यावेळी नेमकी समुद्राला ओहोटीच असते. अ, इतकी छान व्यवस्था केली आहे ना आता गावखडी ग्रामपंचायतीने की अगदी म्हणजे अ, कोणी पाण्यामध्ये आपण को- कुठलीही दुर्घटना होऊ शकते, मग त्या दुर्घटनेमधून वाचवण्यासाठी हे पहा खूप व्यवस्था केलेली आहे. हे आहेत विश्वास पाटील.
हां.
बोला.
हां, मी विश्वास पाटील, गावखडी सुरकरवाडी ग्रामस्थ आहे.
आता मला सांगा हे कशासाठी आहे?
हे समाज गणपती विसर्जनासाठी काही अपघात झाला, कोण बुडालो तर त्याच्यासाठी आम्ही ही व्यवस्था केलेली आहे.
अच्छा अच्छा, पहा किती छान व्यवस्था केली आहे. अ, म्हणजे काही दुर्घटना होऊ नये म्हणजे.
आमच्याकडे हे बघ, हे पण टायर पण आहे, त्याला आधारासाठी हे पण आम्ही व्यवस्था केलेली आहे.
अच्छा अच्छा, खूप छान व्यवस्था केली आहे.
हां, ओके ओके. धन्यवाद.
आता सर्व बाप्पा लाईनीमध्ये ठेवणार बघ कसे.
तू लांब हो, लांब. बघितलं?
नाही दिसणार हो.
सार्वजनिक गणपती असतात तेवढे मोठे मोठे बाप्पा आहेत. या या काकी आहेत आणि काकींची कंप्लेंट आहे. ॲक्च्युली काय झालं, काकी काल एकट्या एकट्या गणपती बाप्पा बघायला गेल्या आणि आम्हाला नाही घेऊन गेल्या. मी आणि शुभम वाट बघत होतो, आता कुठं कारण देत आहेत.
अगं इकडचं आता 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 आम्ही बाहेर पडत होतो तुला न्यायला.
हां, ओके ओके, चला आता आपण बाप्पाची आरती चालू झालेली आहे, सार्वजनिक आरती ती पाहूया आपण, चला. अशा प्रकारची आरती मी बऱ्याच वर्षांपासून गावखडी सुरकरवाडीतच पाहत आले. आरतीची चाल आणि आरती करण्याची पद्धत मला खूप आवडते, समाधान मिळतं. अगदी शिस्तबद्धतेत आरती केली जाते. आणखी एक गावात पद्धत आहे की बाप्पाची मूर्ती जर यावर्षी चार फूट उंचीची असेल तर त्याच्या पुढच्या वर्षी आपण चार फुटापेक्षा कमी उंचीची मूर्ती आणू शकत नाही. म्हणजे जास्त उंचीची आणू शकतो पण कमी उंचीची मूर्ती आणू शकत नाही.
आपल्या खाली आधी माती आहे ना, ती चक्कर बघ. का माहितीये काय, कधी कधी हे आहेत ना असे मातीच्या खाली पण ठेवतात बॉम्ब आणि ब्लास्ट करतात.
हम्म.
केवढा मोठा बाप्पा आहे बघ. इबे इबे ए तुला तुला उडवून झालं काय?
बाप्पाची आरती झाली आणि आता प्रतीक्षा होती ती बाप्पाच्या विसर्जनाची.
केवढी गर्दी आहे आई.
इकडे ते ह्यांचे ग तर्या बिर्यांचे.
हो, सावकाश सावकाश.
बस ए शुभम, शुभम नीट बस.
अब यहाँ पर मैं खाएगा नहीं खाएगा.
शुभम.
शुभम बघा कसा बसलाय तो.
माझी बोट आहे, माझ्या नावावर आहे.
हो काय, ती लोक ब्रिज वरून पण बघतायत. ते बघ वरती पण आहेत, तिकडून पण बघ. दमले मी, म्हटलं थोडीशी बसते. इकडे होडे आहेत आणि आता होडीवर बसले मी. शुभम पाहू शकता. शुभम तू होडी चालव. शुभम शुभम पलीकडच्या होडीवर जाऊन बसलाय तो काय, तो बघा, तो बघा. hrishabh todankar येतो, hrishabh todankar. एक एक बाप्पा आता घेऊन जात आहेत.
किती वाईट वाटतं ना, बाप्पाची आपण मनोभावे सेवा करतो आणि आपल्याला बाप्पाला निरोप द्यावा लागतो. अगदी जड अंतःकरणाने आपल्या तोंडून उद्गार निघतात, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पाच्या उत्सवासाठी आपणही सर्वजण एकत्र येत असतो, वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या शहरातून. तुम्हाला माहितीच असेल की कोकणवासियांचा गणपती हा मोठा उत्सव आणि यावेळी अर्धी मुंबई खाली होते आणि जे जे मुंबईहून आता आलेले आहेत त्यांनाही आता परत मुंबईला जावं लागणार या कल्पनेनेही सर्वांना दुःख होतं. तसंच मलाही दुःख झालं की मलाही आता माझ्या माणसांना सोडून पुन्हा मुंबईला यावं लागणार या भावनेने. काही गोष्टी या काही काळासाठीच असतात. आपल्याला खूप वाटतं की ही वेळ इथेच थांबावी, पण वेळ आपल्यासाठी थांबत नाही.
बाप्पा जरी आपल्याला सोडून गेले तरी बाप्पाचा आशीर्वाद आपल्यावर राहणारच ना. बाप्पाचं अस्तित्व कायम असतं आपल्यासोबत. आणि तसंच मला आज माझ्या बाबांची खूप आठवण आली. बाबा जरी देहरूपी या जगात नसले तरी त्यांचा आशीर्वाद कायम आहे मला.
हे बघ, बाप्पा विसर्जन करून आले. आता माती घेणार ती तिकडची आणि पाटावर ठेवणार. ते बघ.
असो, मला जे वाटलं ते मी आपल्याकडे व्यक्त केलं. पण मग मला सांगा, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलमध्ये नवीन असल्यास चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोप घेते.